नमस्कार, मी डॉक्टर amit karkare. पुष्पौषधी अभ्यासाच्या या एकोणतीसाव्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. गेल्या भागामध्ये आपण एक नवीन ग्रुप सुरू केला आहे, people who do not have interest in the present circumstance. त्यातले आपण दोन औषधं आपण बघितली, व्हाईट चेस्टनट आणि चेस्टनट बड. त्याच्या पुढची दोन औषधं आपण आज आता बघणार आहोत आणि त्याला एक समान शीर्षक आहे, ते म्हणजे वर्तमान. कारण ही जी दोन औषधं आहेत ती औषधं वर्तमानामध्ये जगू शकत नाहीत, कारण त्यातलं एक असतं ते भूतकाळातच सारखं जगत असतं आणि दुसरं औषध आहे ते कायम भविष्यकाळात जगत असतं. यातलं जे भूतकाळातलं औषध आहे ते आपण मागे डॉक्ट्रिन ऑफ सिग्नेचरच्या वेळी आपण त्याचा उल्लेख केला होता, हनीसकल. आणि क्लेमॅटिस हे सतत भविष्यात जगणारं औषध. सो ही दोन औषधं आपण आज बघणार आहोत या ग्रुपच्या पुढच्या दोन औषधांच्या रूपाने. त्यातलं पहिलं औषध आहे हनीसकल. हा ग्रुप अशा लोकांसाठी आहे ज्यांना वर्तमानातून फार काही मिळवता येत नाही किंवा वर्तमानाकडे त्यांचं लक्ष नसतं किंवा वर्तमानामध्ये ते राहू शकत नाहीत. हनीसकल वर्तमानामध्ये राहू शकत नाही कारण ते सतत भूतकाळामध्ये राहत असतात. तुम्ही जर पुण्यात आलात तर पु ल देशपांडेंनी असं लिहिलेलं आहे की हॅ आमच्या वेळी असं नव्हतं किंवा पूर्वीचं पुणे राहिलं नाही, असं प्रत्येक पुणेकर म्हणत असतो. आणि त्याच्यासाठी वयाची अट नाही, म्हणजे अगदी पहिलीत गेलेलं पोरगं सुद्धा असं म्हणू शकतं की हॅ आमच्या वेळी वेगळं होतं बाबा, आमच्या वेळी काय मिनी के जीमध्ये असं नाही द्यायचे. थोडक्यात काय तर आमच्या वेळी कॉलेज एकदम भारी होतं, आमच्या वेळी पुणं वेगळं होतं, आमच्या वेळी ट्रॅफिकच चांगलं होतं, झाडी चांगली होती, अमकं चांगलं होतं, हवा चांगली होती, पाणी चांगलं होतं, जमीन चांगली होती, गुंड चांगले होते, जे काय होतं आमच्या वेळी ते सगळ्यात चांगलं होतं. आणि आता सगळं फालतू, सगळ्याची चव, सगळ्याची क्वालिटी खराब होत चाललेली आहे असं ज्यांना वाटत राहतं आणि ज्याच्यामुळे त्यांना त्रास होत राहतो त्या सगळ्यांसाठी हे औषध म्हणजे हनीसकल. त्रास होत राहतो म्हणजे सांगतो, त्यांना असं वाटत असतं की पूर्वीचंच सगळं चांगलं होतं. त्याच्यामुळे दोन गोष्टी होतात, एक तर ते पूर्वीमध्येच त्या भूतकाळामध्येच इतके अडकून राहिलेले असतात की त्यांना नवीन भविष्यकाळामध्ये किंवा आत्ता सध्याच्या वर्तमान काळामध्ये काय चांगलं चाललंय ह्याच्याकडे त्यांना लक्षच देता येत नाही. म्हणजे आत्ता पूर्वीच्या काळी पुणे चांगलं होतं का? हो, पुणे छोटं होतं, लोक एकमेकांना ओळखत होती, ट्रॅफिक फार नसायचं, ॲक्सिडेंट्स कमी असायचे, लोक एकमेकांना भेटायची, हे सगळं चांगलं होतं. पण आता वाईट आहे का? तर आता काही वाईट नाही हो, आता चांगलंच आहे की. आता रस्ते चांगले मोठे आहेत, आता सगळ्या गोष्टी मिळतात पुण्यामध्ये, पूर्वी काही गोष्टी मिळायच्या नाहीत, आता खूप गोष्टी मिळतात, नवीन नवीन लोकं आले आहेत, मोठे मोठे मॉल्स आलेले आहेत, आता जगभरातल्या गोष्टी पुण्यामध्ये मिळतात ज्या पूर्वी मिळायच्या नाहीत. जगभरातले खाद्यपदार्थ तुम्हाला पुण्यात खायला मिळतात जे पूर्वी मिळायचे नाहीत.
सो बेसिकली आत्ता काय चांगलं आहे ते बघण्यापेक्षा पूर्वी कसं काहीतरी चांगलं होतं आणि तेच कसं चांगलं होतं आणि आत्ता काही उपयोग नाही असं ज्यांना वाटत राहतं ते आत्ताच्या वर्तमानाचा काहीही फायदा घेऊ शकत नाही. पुण्याबद्दल म्हणायचं झालं तर खूप लोकं म्हणतात की वडगावला प्रचंड झाडी होती, दोन्हीकडनं दुतर्फा अशी वडाची झाडं होती आणि मग केवढं छान तिथे हिरवळ होती, अमुक होतं तमुक होतं, आता सगळी झाडं कापतायत, अमुक झालंय. म्हणजे झाडं कापवायची का नाही कापायची हा मुद्दा नाही आहे, कापू नयेत ह्याच्याबद्दल काही वाद नाही. पण शहर जसं वाढतंय तसं तसं झाडं कापून नवीन नवीन बिल्डिंग्ज येणार, मोठ्या बिल्डिंग्ज होणार, प्रदूषण होणार, या सगळ्या गोष्टी होणार. मला अजूनही असं वाटतं, मी जर पर्वतीवर गेलो आणि खाली बघितलं पुण्याकडे तर अजूनही प्रचंड झाडी आहे. तुम्ही वरनं एकदा कधीतरी बघा पुण्याकडे, ड्रोन बिन शूटिंग घेतात लोक आजकाल, त्याच्यातून बघितलं तर पुण्यात अजूनही खूप झाडी आहे हो आजूबाजूला. सो आत्ता जी झाडी शिल्लक आहे ती तरी एन्जॉय करूया ना आत्ता. पूर्वी पूर्वी समजा शंभर झाडं होती आणि आता त्याच्यातली सत्तर झाडं राहिली आहेत. आपण सत्तर तर राहिली आहेत किंवा तीस तर राहिली आहेत, समजा सत्तर झाडं कापली आहेत, तीस राहिली आहेत, पण ती तीस राहिली आहेत ती तर आपण एन्जॉय करूया आत्ता, कारण पुढे ती पण राहणार नाही आहेत कदाचित. सो मग पुढे शून्य जेव्हा होतील तेव्हा मग काय राव त्याच्या, अरे पण तुझ्याकडे जेव्हा तीस होती ती तरी एन्जॉय करू शकलास का तू दादा? तो हे जे आहे ते हनीसकल की काय आहे याच्यापेक्षा काय पूर्वी होतं आणि किती ते चांगलं होतं ह्याच्याबद्दल आयदर उसासे टाकत राहायचं किंवा मग ते इतकं चांगलं होतं की हे सगळं फालतू आहे सध्याचं. म्हणजे आत्ता कोणी काहीतरी अरिजित सिंग ऐकवायला लागला की अहो काय सैगल, तो काय किशोर कुमार गायचा, रफी म्हणजे नुसतं गोगळ्या मिठास एकदम मध बाहेर यायचा त्याच्या गळ्यातून. अहो ठीक आहे होतेच, म्हणजे ही भारी माणसं होती सगळी, पण आत्ता ते काहीतरी नवीन करतायत ना ते तर ऐका. रिमिक्स समजा कोणतरी केलं, आता तो कोण एक त्याचं नाव मला आत्ता आठवत नाहीये, पण एक एक माणूस आहे जो जुनी गाणी रिमिक्स करून गात असतो, सनम सनम नावाचा, सनम पुरी का काहीतरी एक नावाचा माणूस आहे जो सगळी आशा भोसले, लता मंगेशकर, किशोर कुमार यांची गाणी नवीन पद्धतीने त्याच्या स्टाईलमध्ये गात असतो. मला तो आवडतो. पण जर हनीसकल असेल तर ते म्हणतात नाही नाही ते पूर्वीच चांगलं, फक्त नवीन काही नाही, रिमिक्स सगळे फालतू. सगळे रिमिक्स फालतू नाही आहे, काही लोक उगीच ढ्यांच्या ढ्यांच्या करतात, पण काही लोक खरंच खूप छान करतात. आता आत्ता लेटेस्ट जे एक पिक्चर आलाय त्याच्यामध्ये झुमका गिरा रे त्यांनी नवीन पद्धतीने आणलंय आणि त्याचा ठेका बिका ते नाचतायत बिचतायत ते एकदम वेगळं आहे. आता जशा साधनाजी नाचला असतील तशी ती आत्ताची आलिया भट नाचत नसेल, पण ती काहीतरी नवीन सगळ्या लोकांना आवडतं तर आहे. तुम्ही मला सांगा, पुन्हा लोकांना जुन्या गाण्याकडे लोक त्या त्या संगीतकाराने नेलं की नाही? मग तुमच्याचकडे नेलं ना शेवटी, तुम्हाला जे आवडतं त्याच्याकडे तुम्हाला नेता आलं होतं का नाही? तुम्ही समजा मला काय त्या साधनाजींचं समजा गाणं ऐकवलं मदन मोहन यांचं, तर ते ऐकायला त्यांना आवड त्यांना नव्हतं आवडत ते. त्यांना नवीन पद्धतीने नवीन रॅपिंग करून नवीन पद्धतीने जेव्हा ती तीच डिश त्यांच्यासमोर ठेवली तेव्हा त्यांना ती आवडली.
हे जे नवीनपण आहे त्या ते जर नवीनपण आपण बघू शकलो तर मग आपण सुखी राहतो. नाहीतर मग जुनं तेच चांगलं आणि आत्ताचं सगळं फालतू असं ज्यांना वाटतं त्यांच्यासाठी हे औषध. सो ही लोकं काय करतात, सारखी त्यांना जुन्यामध्ये राहायला आवडतं. सो आमच्या वेळी असं होतं, मग ते एक रुपयाला कसं तांदूळ मिळायचा, अख्खं पोतं कसं मिळायचं, मग आम्ही ते तीस रुपये पगार असायचा, त्याच्यात पण आमचं भागायचं. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मग आम्ही सायकलवर जायचो, इथे असं दिसायचं, इथून पार इथून आम्हाला पर्वती दिसायची, आता समोर काही दिसत नाही. ह्याच्यामध्येच रमलेले असतात. काही कुठलंही काहीही तुम्ही त्यांना कुठलाही विषय काढा, ते तुम्हाला जुन्या पुण्यात किंवा जुन्या आठवणींमध्ये घेऊन जातात आणि तिथे रमून रमून जातात. या सगळ्यांना शेवटी असं वाटतं की अरे कधीतरी इथे या, कधीतरी वर्तमानात या, सारखं जुन्यामध्ये राहू नका, सारखं मागच्या मागच्या काळामध्ये राहू नका, आत्ता या, इथे या. अनेक लोक अशी आहेत की जी अजूनही बेल बॉटम पॅन्ट्स घालतात. म्हणजे आता त्या ट्राउझर्स जाऊन पुन्हा बेल बॉटमचा जमाना आला, पण हे पूर्वीचे त्यांचे असे एखाद दुसरा फक्त शिंपी आता शिल्लक आहे पुण्यामध्ये की जो त्या पद्धतीचे शर्ट शिवतो, मोठे कॉलर आणि अमुक तमुक, ते त्याच्याकडेच जाऊन शिवतात. त्यांना ते अमुकच पेन लागतं, काळे पेनच लागतं. मग ते काळे आता बंद झालं, पण तरी ते असं म्हणतात अरे अरे ते कसं काय बंद झालं, मग आता आम्ही लिहिणार कसं. अहो हजारो रुपयांची पेनं आहेत आता, त्यातून अजून तेवढंच चांगलं लिहिता येतं, पण त्यांना ते अमुकच लागतं, ते तमुकच लागतं, आम्ही इथे जाऊनच खाणार. त्याच्यामुळे ज्यांना अशी समजा जुनी काही ठिकाणं बंद पडली, वोहुमन कॅफे बंद पडलं, असं चाललं होतं की ते बंद पडेल, की यांचा लगेच बापरे, त्यांना असं वाटतं जगच बंद पडतंय आता सगळं. ही जी लोकं आहेत ना की ज्यांना पास्ट मधलं काहीतरी जातंय म्हणल्यानंतर प्रचंड त्रास होतो, त्या लोकांसाठी हनीसकल. सो होम सिकनेस पण तेच आहे ना की मी समजा इथून माझी मुलगी समजा अमेरिकेत गेली उद्या आणि तिला असं वाटलं नाही भारत कसं चांगलं होतं, मग भारतात कसं होतं, मग कसं ते राजाराम पुलाचा हे होता, मग ते कसं पाणी यायचं, मग लकडी पुलावर कसं जायचो. अगं आता तू अमेरिकेत गेलीस का ब्रिटनमध्ये गेलीस, तिथे थेम्स नदी बघ ना, त्याच्यापेक्षा ती आपल्या मुळामुठ्याच्या इतकेच एवढी चांगली असते, काहीतरी वेगळं असतं तिथे त्या नदीमध्ये. सो वेगळेपणा तिथे काय आहे ते शोधा. आपण काय शो सोडून आलोय त्याच्यामध्ये रमण्यापेक्षा, त्याचा त्याच्या दुखीचा दुःखाचे कड काढण्यापेक्षा पुढे गेलोय तिथे काहीतरी चांगलं शोधा आणि तिथे रमा. सध्या वर्तमानामध्ये तुमच्याकडे जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये जर रमता येत नसेल आणि जुन्यामध्ये सारखं ओढलं जात असेल तर त्याच्यापासून आपली नाळ तोडण्याचं काम हे हनीसकल करतं. ह्याचा अजून एक उपयोग सांगतो. आपण कॉलेजमध्ये असतो, आपल्या कॉलेजमध्ये काही लोकांशी चांगले वाईट संबंध असतात. मध्ये दहा पंधरा वर्ष जातात आणि पुन्हा काही कारणाने एखाद्या कंपनीमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी किंवा काही कारणाने एखाद्या रोटरी क्लबमध्ये वगैरे वगैरे पुन्हा आपल्याला जुन्या आपल्याबरोबर असलेले आपले सहकारी भेटतात. वीस पंचवीस वर्षापूर्वी त्यांच्याबरोबर समजा वाईट अनुभव आलेला असेल तर तो वाईट अनुभव आपल्याला डोक्यात राहतो आणि आपल्याला असं वाटतं आता कसं काय आता त्यांच्याशी जुळवून घ्यायचं, आता पुन्हा नेमका तो माझ्यासमोर बसणार आहे. वीस पंचवीस वर्षापूर्वी त्यांचा अनुभव वाईट होता, वीस पंचवीस वर्षामध्ये गेली आहेत, प्रत्येक माणूस बदलतो वीस पंचवीस वर्षामध्ये, पण आपल्याला तो पूर्वीचाच माणूस आठवत असेल आणि त्यालाच जर धरून आपण आत्ता वागणार असो तर आपल्यालाही हनीसकल घ्यायची गरज आहे.
सो मागची सगळं विसरून नव्याने सुरुवात करणं, चलो एक बार फिर से अजनबी बन जाए हम दोनों, हे गाणं जे आहे ना ते मला असं वाटतं हनीसकलसाठी आहे की पूर्वीचं सगळं विसरून नव्याने सुरुवात करायची असेल तर मागच्या जे भूतकाळाचे जे काही अनुभव आहेत, भूतकाळांमधल्या जे काही मेमरीज आहेत त्याच्याशी नाळ थोडीशी तोडावी लागते, ते तिथेच ठेवायला लागतात आणि नव्याने सुरुवात करायला लागते. ती जर नव्याने सुरुवात करायची असेल तर त्याच्यासाठी हनीसकल हे अत्यंत उत्तम औषध आहे. सो हनीसकल तुम्हाला तुमची भूतकाळाची नाळ तोडतं आणि तुम्हाला वर्तमानात घेऊन येतं. एका औषधामध्ये भूतकाळाची नाळ, ते जो दोरा आहे तो कापून टाकायचा आहे, पण पुढचं जे औषध आहे त्याला खरं म्हणजे खाली बांधून ठेवायला लागतं आणि हा त्याचा प्रॉब्लेम आहे. कारण हे सोडलं की हवेत जाणारे लोक असतात, हे म्हणजे क्लेमॅटिस. त्यांना सोडलं ना, जरा तुम्ही सोडलं की ते लगेच फॅन्टसी लँडमध्ये, त्या एकदम ड्रीम वर्ल्डमध्ये त्यांच्या जात असतात. म्हणजे त्यांना तुम्ही सांगा की त्यांना तुम्ही ह्याच्याकडनं कर्ज मिळतं समजा, ते कर्जासाठी अप्लाय करतात की त्यांना व्यवसाय सुरू करायचा असतो. हे जे शेखचिल्ली आहेत ना, की त्यांना असं वाटतं की जास आता मला काय कर्ज मिळालं, आता मी व्यवसाय सुरू करीन, मग तो दोन वर्षामध्ये व्यवसाय पाचपट होईल आणि मग मला एकदम एवढा नफा होईल, मग त्या नफ्यातून मी मर्सिडीज घेणार आणि मग मी मला अनेक वर्ष डोक्यात होतं ते बुर्ज खलिफावर जाऊन तिकडनं मी वरनं माझा फोटो काढणार. अरे पण आधी सुरू तर कर व्यवसाय दादा, आधी आत्ता तर काम कर. यूट्यूबचा चॅनेल, माझ्याकडे खूप लहान मुलं येतात आणि माझ्याकडे ते यूट्यूबचा एक डबा आहे, तो मी क्लिनिकमध्ये मुद्दाम ठेवला आहे, कारण या लोकांना ना, लहान मुलांना यूट्यूबर बनायचं असतं. तर त्यांच्या डोक्यात असं असतं का नाही मी यूट्यूब चॅनल करीन, सुरू करीन आणि त्याच्यातून मॉनिटायझेशन सुरू होईल, पैसे मिळतात यूट्यूबवरनं डॉक्टर, असं ते मला लहान मुलं सांगत असतात, वय वर्ष आठवी नववी दहावी. तर मी त्यांना म्हणतो हो का, किती मिळतात पैसे यूट्यूबवरनं? अहो लाखो रुपये मिळतात, लोक लाखो रुपये कमवतात. कमवत आहेत लोक, पण ते एवढं अवघड आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काही लाख सबस्क्रायबर लागतात, त्याच्यासाठी तुम्हाला सतत चांगले चांगले व्हिडिओज टाकायला लागतात. तुम्ही मी यूट्यूबचा चॅनल सुरू करीन आणि मग मला खूप यूट्यूबवर काय सबस्क्रायबर मिळतील, मला खूप व्ह्यूज मिळतील आणि पैसे मिळतील, या भ्रमात राहिलात ना तर काही घडत नाही. त्याच्यासाठी रोज झटून काम करून कंटेंट तयार करायला लागतो. ही जी लोकं आहेत, अथर्व सुदामे असतील किंवा अजून काही चार नील आहेत कोण, अशी ही जी लोकं आहेत ज्याची आपण नेहमी रील्स बघतो, ज्यांचं हे बघतो, ते रोज काहीतरी विचार करतात, रोज काहीतरी रील्स तयार करतात, रोज त्यांचा विचार करून काय करायचं आहे, त्याप्रमाणे ॲक्टिंग कशी करायची, हे सगळं करतात, तेव्हा त्यांना खूप व्ह्यूज मिळतात आणि तेव्हा त्यांचं कुठेतरी जाऊन मॉनिटायझेशन सुरू होतं. माझ्या व्हिडिओला तीनशे साडेतीनशे व्ह्यूज असतात, हजार पण व्ह्यूज नसतात अहो. आणि मग मी असं स्वप्नरंजन करत बसलो की माझे लाख व्ह्यूज होतील प्रत्येक व्हिडिओला, मी व्हिडिओ टाकला मी व्हिडिओ टाकला की त्याला लाख लोक बघतील, तर ते स्वप्नरंजन आहे. तसं होईल सुद्धा, पण कधी होईल जर माझा रिॲलिटी चेक असेल तर.
त्याच्यासाठी काय करायला हवं, त्यासाठी किती चांगला व्हिडिओ असायला पाहिजे, त्याचा कंटेंट काय असला पाहिजे, त्याचा विषय काय असला पाहिजे, लोकांना काय लागतं, ह्याचा जर मी पूर्ण विचार करून जर त्याच्यावर मी काम केलं काम केलं तर त्या प्रकारचे मला व्ह्यूज मिळतील आणि त्या प्रकारे माझा व्हिडिओ यूट्यूबचा चॅनेल पॉप्युलर होईल. पण मी नुसता केलाय सुरू आणि म्हटल्यानंतर आता आपण यूट्यूबर होणार आणि आता आपण फेमस होणार अशा स्वप्नरंजनात राहिलो तर मला क्लेमॅटिसची गरज आहे. सो खूप सारी लोकं अशी असतात की जी स्वप्नातच असतात, त्यांना काही एखादं काम दिलं की ते कसं आपण पुढे करणार आहोत या फक्त प्लॅनिंगमध्येच डोके नुसतेच हवेमध्ये त्यांचे बंगले इमले बांधत असतात, पण ॲक्च्युली प्रत्यक्षामध्ये काम करणं त्यांच्याकडनं होत नाही आणि म्हणून ते मागे पडतात, त्यांना क्लेमॅटिस लागतं. अशी खूप मुलं आहेत की जी अभ्यास करत नाहीत, ते अशी तद्री जाऊन बसलेली असतात. आपण त्यांना नाही का असं करतो, ओ कुठे आहात दादा, अभ्यास करा बरं का, कुठे लक्ष आहे. सो त्यांचं लक्ष नसतं, जे वर्तमानात नसतात, ज्यांना ज्यांना तंद्री लागते ज्यांची, आणि जे फक्त दिवा स्वप्न बघतात पण त्याच्यावर काम करत नाहीत, अशा सगळ्यांसाठी क्लेमॅटिस हे औषध आहे. सो ही इनअटेंटिव्ह असतात, अनफोकस असतात, कारण त्यांचा रियालिटीशी चेक नसतो आणि ज्यांचा रियालिटीशी चेक नसतो त्यांची स्वप्न कधीच पूर्ण होत नाही. सो दोन औषधं आपण आज बघितली, एक म्हणजे क्लेमॅटिस, एक आणि दुसरं म्हणजे व्हाईट चेस्टनट. या दोन्हीमधून आपल्याला अशी औषधं मिळतात की जी वर्तमानाशी त्याचा थोडीशी फारकत असते. अशीच तीन औषधं घेऊन पुढच्या सेशनमध्ये भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.